वंदे भारत माता की जय! भारत माता की जय!
न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. भर पावसात देशप्रेमाचा अविष्कार, भाजपच्या तिरंगा यात्रेत शाळकरी मुलांचा उत्स्फूर्त सहभाग. भारतीय जनता पार्टी घाटंजीच्या वतीने तिरंगा यात्रेचे आयोजन. देशभक्तीची भावना प्रत्येक भारतीयांच्या मनात रुजावी या उदात्त हेतूने भारतीय जनता पार्टीच्या वतीने हर घर तिरंगा अभियान आणि तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. याच अभियानाचा एक भाग म्हणून आज घाटंजी येथे भर पावसात निघालेल्या तिरंगा यात्रेने सर्वांचे लक्ष वेधले. विशेष म्हणजे या यात्रेत शिवणी येथील जिल्हा परिषद शाळेच्या शेकडो विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेऊन देशप्रेमाची एक वेगळीच लाट निर्माण केली. हातात तिरंगा घेऊन भारत माता की जयच्या घोषणा देत हे चिमुकले सैनिक भाजप कार्यकर्त्यांसोबत गावातून फिरले. धो धो कोसळणाऱ्या पावसातही त्यांच्या चेहऱ्यावरील उत्साह आणि डोळ्यामधील देशप्रेम पाहून उपस्थितांचे मन भारावून आले. या बालकांच्या उत्साहाने यात्रेला एक वेगळीच ऊर्जा निर्माण झाली. या तिरंगा यात्रेला यवतमाळ जिल्ह्याचे युवा मोर्चा प्रमुख सूरज गुप्ता यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्यासोबत घाटंजी तालुक्याचे तालुकाध्यक्ष विजय भैया बैस, बाळूभाऊ जाधव, बंडू तोडसाम, विनय जाधव, तुळशीराम आत्राम, महेश जाधव यांच्यासह तालुक्यातील अनेक ज्येष्ठ नेते, पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या अनोख्या तिरंगा यात्रेत तरुणाईपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वांचे एकत्र आणले आणि देशप्रेम जागृत करण्याचा संदेश दिला. पावसामुळे कोणताही अडथळा न येता या विद्यार्थ्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या उत्साहाने ही तिरंगा यात्रा अविस्मरणीय अशी ठरली.